आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुख्यमंत्री पदाच्या शपथीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसची पहिली स्वाक्षरी वैद्यकीय मदतीच्या फाईलवरच. पुण्याच्या रुग्णालयात पाच लाखांची मदत. मुंबई, दिनांक पाच डिसेंबर दोन हजार चोवीस. मुख्यमंत्री पदाच्या शपथ घेतल्यानंतर मुख्यमंत्री फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या पहिल्याच मंत्रिमंडळाच्या बैठकीपूर्वी मुख्यमंत्र्यांनी पहिली स्वाक्षरी मुख्यमंत्र्यांची सहाय्यता निधीच्या फाईलवरच केली. पुणे येथील रुग्णालयात चंद्रकांत शंकर कुराडे यांना पाच लाखाची मदत मुख्यमंत्र्यांनी वैद्यकीय सहाय्यक निधीतून देण्याचे निर्देश त्यांनी फाईलवरच दिले आहेत. चंद्रकांत कुराडे यांच्या पत्नीने बोन मॅरो ट्रान्सप्लांट उपचारासाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून अर्थसहाय्य देण्याची विनंती केली होती.